कोई लड़की है जब वो हंसती है, कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छना छना छम छम.
कोई लड़का है जब वो गाता है, कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम.
रास्ते रुके रुके से हैं.
क्या तेरी मर्जी है?
आगे है बरसात, पीछे है तूफान, मौसम बेईमान, कहाँ छोड़े हमको. कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छना छना छम छम.
कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम.
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था। रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था। तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं।
मैं तो रास्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी, मैं तो नैना लड़ा रही थी। रास्ते से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी।
जोरदार टाळी वाजवा, जोरदार टाळी. आणि सगळ्यांचा गोड असा फोटो. ही चिमुकली मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात आणि या चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव देणं हे प्रत्येक पालकाचं, प्रत्येक शिक्षकाचं कर्तव्य आहे. कारण प्रत्येकच मुलाची बौद्धिक क्षमता ही शैक्षणिकदृष्ट्या सक्षम असेल असं नाही. एखाद्याला गाण्यात आवड असेल, एखाद्याला नृत्य करण्यामध्ये आवड असेल, एखाद्याला वक्तृत्वात आवड असेल. विद्यार्थ्यांनी खाली या, विद्यार्थ्यांनी खाली यायचं आहे. यानंतर पुढच्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे. मै निकला गडी लेके, प्रगती शंभू, समर्थ स्वरांजली, दिव्या, शिवराज, सिया, वक्रतुंड स्वरा, प्रतीक, सई आणि सिद्धेश.
या ठिकाणी बारामती तालुक्याचे आदर्श शिक्षक आमचे मित्र, वडगाव शाळेचे आदर्श उपक्रम शिक्षक आदरणीय अनिलजी गवळी सर, आपलं एक मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळशी, मुख्यमंत्री माझी शाळा या शाळेला ज्याला तालुक्यामध्ये 3 लाखाचं बक्षीस मिळालं असे आदर्श शिक्षक आमचे मित्र संतोषजी निकाजे सर, आपलंही मनपूर्वक उदयपूर्वक सरचे स्वागत. कृपया आपला विनंती करतो, आपण खुर्ची बसून घ्यावं. गवळी सर आणि निकाय सर, तुमच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
या ठिकाणी आलेल्या सर्व शिक्षक वृंदांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घनवटवस्ती केंद्र शिरवली यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनी स्टेजवरती जायचंय. विद्यार्थी नृत्य करणारे विद्यार्थी प्रगती शंभू समर्थ स्वरांजली दिव्या.
महाराष्ट्र राज्य एका शिक्षक संघटनेचे मित्र, फलटणचे आमचे मित्र आदरणीय राज्याध्यक्ष.
विद्यार्थ्यांनी स्टेजवरती जायचंय.
एकल शिक्षक संघटनेचे आमचे मित्र राज्याध्यक्ष विकास खांडेकर साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्या सर्व मान्यवरांनी स्टेजवर यावं. आपण त्यांचा त्या ठिकाणी एकदम सत्कार घेऊया. एक एक दोन मिनिटात सत्कार घेऊया. सर्व या. चला, आता आलेले जे मान्यवर आहेत, आलेले घेऊ द्या पाच.
आलेल्या मान्यवरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी मंचावरती यायचं. आपल्या या ठिकाणी सन्मान होतोय.
चला खांडेकर साहेब, चला. आमचे एक मित्र राहुल.